श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. गुरुवारचे गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे व्रत काय आहे, ते व्रत कसे करायचे, त्या व्रताचे नियम कुठले आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवारच्या व्रताची पूजेची मांडणी, परत पद्धत, उपवास कसा करायचा, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्या संबंधित मी तुम्हाला सगळी माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट व्यवस्थित लक्षात येईल. महाराष्ट्रातील विदर्भात तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली गजानन महाराज शेगाव येथे प्रकट झाले. गजा त्यांचे भक्त सांगतात की गजानन महाराज हे दत्तात्रयांचे अवतार आहेत किंवा ते दत्त संप्रदायातील संत देखील मानले जातात. पण प्रत्यक्षात गजानन महाराज हे कोठून आले हे कोणालाच माहिती नाही. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे भक्तगण हे अगदी कोट्यावधीमध्ये आहेत. त्यांची शिष्य परंपरा देखील ही फार मोठी आहे. त्या शिष्य परंपरेमधीलच एक दैवी शिष्य म्हणता येईल असे हे श्री गजानन महाराज आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गजानन महाराज यांच्या चारित्र्यामध्ये खूप साम्य आहे असे त्यांचे भक्त सांगतात. गजानन महाराजांच्या नुसतं नामस्मरणाने आपल्याला अनेक त्रासांपासून आणि संकटापासून मुक्ती मिळते. जो कोणी भक्त श्रद्धेने निष्ठेने महाराजांना शरण जातो, महाराज त्यांना कधीच निराश करत नाही. संत हे प्रतिपरमेश्वरच असतात, हीच आपली मान्यता. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंवर ज्यांनी विजय मिळवला ते म्हणजे संत. परोपकार करणे हे संतांचे मोठे काम असते. परमेश्वर जसं भक्तांचं रक्षण करत असतो तसेच ह्या भूतलावावर संत देखील तेच काम करत असतात. परमेश्वरांचे अखंड चिंतन हे ज्यांचे ध्येय असते ते म्हणजे संत. आपल्या भक्तांसाठी संत म्हणजे जणू कामधेनूच. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संत नेहमी आपल्या मदतीला धावून येत असतात. अनाथांचा नाथ म्हणजे संत, निराधारांचा आधार म्हणजे संत. जगण्याची आशा सुटलेल्या आशा सुटलेल्यांसाठी एक आशेचा किरण म्हणजे संत. गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवारचे व्रत सुरू करताना तुम्ही हे कुठल्याही गुरुवारी सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला मुहूर्त लागत नाही. तुम्ही कुठल्याही गुरुवारी, तुमच्या आज मनात आले ना येत्या गुरुवारी तुम्हाला सुरू करायचे तरीही तुम्ही करू करू शकता. तुम्ही हे गुरुवार एकवीस गुरुवार करू शकता किंवा अकरा गुरुवार देखील करू करू शकता. एकवीस गुरुवार का? तर जसं आपण स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय असतात, तसंच गजानन महाराजांचं श्री गजानन विजय ग्रंथ ही पोथी आहे, त्यामध्ये सुद्धा एकवीसच अध्याय आहेत. त्यामुळे हे गुरुवार करताना देखील तुम्ही एकवीसच केले तर जास्त योग्य होईल. आता काय होतं ना, हे व्रत करताना तुमचे दोन फायदे होतात.
हे व्रत करताना तुम्हाला आता एकवीस गुरुवार करताना आज पहिला गुरुवार, तर आज तुम्हाला ह्या पोथीतला पहिला अध्याय वाचायचा. त्यानंतर पुढच्या गुरुवारी तुम्हाला दुसरा अध्याय वाचायचा, त्यानंतर तिसऱ्या गुरुवारी तिसरा, असं तुम्हाला एकवीस गुरुवार करताना एकवीस अध्याय वाचायचे. याचा फायदा असा होतो की काय होतं ना, आपल्याला पारायण करताना आपल्याला ते पारायण करायला खूप वेळ लागतो बघा. आता आपण समजा ठरवलं की सात दिवसात आपल्याला एकवीस ग्रंथाचं पारायण करायचं, तर आपल्याला ते जमत नाही, त्याला अर्धा पाऊण तास लागतो. आता हे गुरुवार करताना तुमचं एकवीस गुरुवारमध्ये ऑटोमॅटिक तुमचं एक पारायण देखील कंप्लीट होतं. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण गजानन महाराजांची सेवा करावी, पण आपल्याकडे वेळ नसतो, त्यामुळे कुठेतरी एक मनात खंत आपल्याला वाटते. तर ह्या गुरुवारचं व्रत सुरू करताना तुमची ती पारायणाची एक सेवा पण तुमच्याकडनं महाराज करून घेतील. आता मी आधी सांगितलं तसं तुम्हाला जर एकवीस गुरुवार नसेल जमेत तर तुम्ही अकरा गुरुवार केले तरी चालतं. आता सेवा सुरू करायच्या आधी तुम्हाला काय करायचंय, जवळ तुमच्या घराजवळ एखादं गजानन महाराजांचं मंदिर असेल ना, तर तुम्ही तिथे नारळ, खडीसाखर, हार किंवा फुलं घेऊन जा. जर नसेल मंदिर तर तुमच्या घरात फोटो किंवा मूर्तीजवळ बसून देखील तुम्ही हे करू शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला महाराजांना साकडं घालायचंय की महाराज, मी अशी अशी एकवीस दिवसांची तुमची ही सेवा करणार आहे, पिठलं भाकरीचं तुमचं व्रत करणार आहे. तिथं तुमचं आधी नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, मग तुमचं कारण सांगायचं, तुम्ही कशासाठी हे करताय, किती दिवस करताय. महाराज माझ्याकडनं निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण करून घ्या, माझ्या सेवेचा स्वीकार करा. जर माझ्याकडनं सेवा करताना कळत न कळत चुकून एखादी चूक झाली झाली तर मला माफ करा, माझी मी क्षमा मागते, मला क्षमा सुद्धा करा, असं महाराजांना तुम्हाला साकडं घालायचंय. साकडं घातल्यानंतर ते नारळ तुम्हाला तिथेच महाराजांना अर्पण करायचंय. आणि हे व्रत कोण करू शकतं? हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, अविवाहित मुलं, अविवाहित मुलं किंवा ज्यांच्या मनात काही इच्छा आहे त्या त्यांना पूर्ण करायच्या ते करू शकतं. याला कुठलंही असं बंधन नाहीये की यांनीच केलं पाहिजे त्यांनीच नाही. हे व्रत कुणीही करू शकतं. हे व्रत कशासाठी करायचं? घर होत नाहीये, तुम्ही खूप कष्ट करताय, खूप प्रयत्न करताय, पण तुम्हाला यशच येत नाहीये. मग घर होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, नोकरीत प्रमोशन मिळण्यासाठी किंवा नोकरीत नोकरी तुम्हाला मिळत नाहीये तर नोकरीसाठी, घरात काही तुमचे वादविवाद असतील ते वादविवाद संपून जावे त्यासाठी, अजून तुमचे कुठलेही कारण असू द्या, जे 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 तुमचे संकट असतील ना त्यामध्ये त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. ह्या व्रताची पूजा करताना तुम्ही कधीही करू शकता, सकाळी संध्याकाळी, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा यामध्ये करू नका, कारण की या हा वेळ हा दत्तगुरूंच्या भिक्षेचा वेळ असतो, त्यामुळे बारा ते साडेबारा मध्ये पूजा करू नका. बाकी तुम्ही दिवसभर कधीही करू शकता.
हे व्रत करताना तुम्हाला दोन गोष्टी जवळ असणं खूप महत्वाचं आहे. एक म्हणजे गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणि दुसरं म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथ ही पोथी. ही पोथी तुमच्या जवळ नसेल तर ती तुम्ही नक्की विकत घ्या. तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रंथ भांडारमध्ये किंवा जिथं बुक्स वगैरे मिळतात तिथे तुम्हाला मिळेल, नाहीतर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा ही पोथी मागवता येईल. आता तुम्हाला हे गुरुवारपासनं हे व्रत सुरू करायचंय, पण जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही अशा वेळेस स्वामी समर्थांचा फोटो असला ना तो ठेवला तरी चालतो, नाहीतर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असला तरी पण तो चालतो. पण मग तुमच्या एकवीस गुरुवारमध्ये तुम्ही एखाद्या दिवशी का होईना नक्की गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणा. पण सध्या पुरतं तुम्ही स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवला तरी चालतो. आता पूजा कशी करायची ते सांगते. चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर वस्त्र घालायचं. वस्त्र घालताना तुम्ही कुठल्याही कलरचं घाला, फक्त काळं घालायचं नाही, बाकी तुम्ही कुठल्याही कलरचं वस्त्र घातलं तरी चालतं. त्यानंतर महाराज पहिले दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आणि नंतर तुम्ही महाराजांची मूर्ती असेल तर तिला अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना पाण्याने तुम्ही घाला. पाण्याने घालताना तुम्हाला गणगण गणात बोते या महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही पंचामृताने घालणार असाल तर ते चांगलंच आहे. पहिल्यांदा पाणी, मग पंचामृत, मग परत पाणी, असं तुम्हाला अभिषेक घालायचा आणि मग मूर्ती ती आसनावर ठेवायची. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो छान स्वच्छ पुसून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर महाराजांना तुम्हाला गंध लावायचा आहे, अत्तर लावायचंय आणि मग धूप दीपाने ओवाळायचे. नंतर तुम्ही त्यांना फुलं वाहा, हार असेल तर हार घातला तरी चालेल. आता तुम्ही तुम्ही ही पूजा सकाळी जर केली ना, दिवसभर तुम्हाला उपवासच करायचा आहे. सकाळी पूजा केली तर तुम्ही नुसता साखरेचा किंवा घरात एखादं फळ असेल तर फळाचा किंवा खोबऱ्याचा असा कुठलाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. महाराजांना दुर्वा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी महाराजांना वाहू शकता. आता ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांचा एकशे आठ वेळा गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. जप करताना हा एकशे आठ वेळाच करायचा आहे आणि पोथीचा मग पहिला अध्याय वाचायचा. आता आज पहिला गुरुवारी म्हटल्यावर आज पहिला अध्याय वाचायचा, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात दुसरा अध्याय, मग त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या गुरुवारी तिसरा अध्याय, असं तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू करायचंय. त्यानंतर महाराजांची आरती म्हणायची आहे आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आता जर तुम्ही सकाळी पूजा केली ना तर तुम्ही तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट संध्याकाळी पण करू शकता. मग संध्याकाळी तुम्हाला साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवण्यापेक्षा मग डायरेक्ट तुम्ही पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवा. दिवसभर तुम्हाला सुद्धा उपवास करायचा आहे. जर तुम्हाला उपवास शक्यतो कोणी कोणी फळाचा करतं, पण तुम्हाला फळाचा जमत नसेल, काही गोळ्या औषधं चालू असतील किंवा काही त्रास होत असेल तर तुम्ही उपासाचे पदार्थ देखील खाऊ शकता. पूजा करताना तुम्ही सकाळी पूजा जरी केली आणि संध्याकाळी परत नैवेद्य दाखवून वगैरे बाकीचे ग्रंथ वगैरे वाचला तरी चालतो. समजा सकाळी तुम्हाला खूप घाई गडबड आहे, तुम्हाला वेळ नाहीये, ऑफिसला वगैरे जावं लागतं, तर सकाळी पूजा न करता तुम्ही डायरेक्ट रात्री पूजा करून मग ग्रंथ वाचून आरती करून मग नैवेद्य दाखवला तरी चालतो. त्यामुळे असं फक्त सकाळीच केली पाहिजे का, दोन्ही टाइम केले पाहिजे का, असं काहीही नाहीये. तुम्ही कुठल्याही एका वेळेत पूजा करू शकता. आता ह्याचं उद्यापन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला महाराजांचं उद्यापन करताना पाच मुलं, अकरा मुलं किंवा एकवीस मुलं, म्हणजे तुम्हाला जशी जमत असेल तशी, नाहीच एवढी जमली तर तुम्हाला एक किंवा होईना मुलगा जीव घालायचा आहे. जीव घालण्याआधी त्याची छानपैकी पूजा करायची. आधी तुमची दर गुरुवारी करता तशी महाराजांची पूजा करायची. आरती वगैरे झाल्यानंतर त्या मुलाची पूजा करायची, त्याचे पाय धुवायचे, त्याला महाराजांचं स्वरूप मानून त्याची पूजा करायची, पाय धुवायचे, त्याला तुम्ही तुमच्या तुम्हाला जेवढी द्यायची तेवढी दक्षिणा द्यायची. तुम्ही फळं वगैरे पण त्याला देऊ शकता. मग त्याला जीव घाला. जीव घालताना तुम्ही आता उद्यापने म्हटल्यावर पूर्णावरणाचा स्वयंपाक देखील करू शकता किंवा काही गोडधोड करायचं असेल तर ते देखील करू शकता. हा, पण तुम्ही हा स्वयंपाक करताना तुम्हाला पिठलं भाकरीचा पण स्वयंपाक करायचाच आहे. तुम्हाला उपास सोडताना पिठलं भाकरीच खायचंय. उद्यापनाच्या दिवशी महाराजांची पूजा, आधी महाराजांची पूजा, मग त्या मुलाची पूजा किंवा जेवण, आणि त्याचं ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही नंतर तुम्ही स्वतः उपास सोडायचा आहे. तुम्हाला या दिवशी अन्नदान करायचं आहे. या दिवशी अन्नदान केलं ना ते पण खूप चांगलं असतं. गरजू गोरगरीब लोकांना तुम्ही या दिवशी अन्नदान करू शकता. मग ते अन्नदान करताना तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमात करा किंवा जिथं अंध मुलं वगैरे असतील किंवा वृद्धाश्रम वगैरे अशा ठिकाणी तुम्ही अन्नदान करू शकता. किंवा मग नाहीच काही जमलं तर गोशाळेत देखील तुम्ही गाईसाठी तुम्ही दान देऊ शकता. अन्नदान करताना तुम्ही तुमच्या इच्छेवर करा. जर मी मग असे जे ऑप्शन सांगितले, अंध अंध मुलांची शाळा किंवा अनाथाश्रम किंवा गोशाळा, नाही काही जमलं तर तुम्ही एका गोरगरिबाला देखील अन्नदान करू शकता. या दिवशी तुम्हाला ग्रंथदान पण करायचं असतं बघा. आता तुम्ही ज्या मुलाला घरी जेवायला बोलवताय तुम्ही त्याला ग्रंथदान केलं तरी चालतं किंवा अकरा ग्रंथदान, एकवीस ग्रंथदान, तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करा. फक्त ग्रंथदान करताना ना अशा ठिकाणी ग्रंथदान करा की जिथे त्या ग्रंथाचं वाचन झालं पाहिजे, त्याची सेवा झाली पाहिजे. उगाचच अशा ठिकाणी करू नका की ज्यांचा विश्वासच नाहीये, मग तिथे ते चुकीचं होईल, त्या ग्रंथाचा अपमान होईल. त्यामुळे शक्यतो ग्रंथदान करताना तेवढी काळजी घ्या. मला मुलगा या दिवशी मिळाला नाही उद्यापनाच्या दिवशी तर काय करायचं, तुम्ही बघा जवळच्या कुठल्याही एका मंदिरात जा, तिथे शिधादान करू शकता किंवा मंदिरात दानपेटी असतेच, तुम्ही तुम्ही त्या दानपेटीत गुप्तदान करू शकता. म्हणजे तुमच्या मनाने की समजा आता तुम्हाला अकरा एकवीस मुलं जीव घालायची, मग त्या त्यासाठी जेवढा खर्च येईल तेवढा खर्च तुम्ही दानपेटीत दान करू शकता की मला हे नाही जमलं म्हणून मी असं दान करते, असं तुमच्या मनात तुमची इच्छा ही पूर्ण करू शकता. आता आज रात्री तुमचं उद्यापन झालं, सगळं झालं. आता दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा कशी करायची ते सांगते. सकाळी उठून स्नान वगैरे करायचं, छान स्वच्छ व्हायचं आणि मग परत पूजेच्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या. पहिल्यांदा दिवा अगरबत्ती लावायची, मग हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, मग क्षमा प्रार्थना करायची की हे महाराज, मी माझ्या परीने तुमची सेवा केली आहे, जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला तुम्ही क्षमा करा, मला माफ करा आणि मी ह्या या गोष्टीसाठी तुमची सेवा केली होती तर माझं मला तुम्ही त्याचं फळ नक्की द्या, असं म्हणून नंतर तुम्हाला ती पूजा उचलायची आहे. आता कधी कधी काय होतं ना, हे एकवीस गुरुवार करताना काही काही लोकांना एक सात आठ गुरुवार झाले की त्याचं फळ मिळतं बघा. मग अशा वेळेस ती सेवा मध्येच सोडायची नाही, तुम्हाला सेवा करताना ही एकवीस गुरुवारच करायची, भलेही तुम्हाला त्याचं फळ लवकर मिळू द्या पण तुम्हाला एकवीस गुरुवार तुमचे पूर्णच करायचे. आता याचे नियम काय, तर गुरुवारी पूजा करताना तुम्हाला गुरुवारी मांसाहार नॉनव्हेज खायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचंय. आता जर तुम्हाला गुरुवारी मासिक धर्म आला किंवा काही सुतक वगैरे आलं तर तुम्हाला त्या गुरुवारी फक्त उपास करायचा आहे, पूजा करायची नाहीये आणि तो गुरुवार त्या एकवीस गुरुवारांमध्ये काउंट पण करायचा नाहीये. आता समजा आजचा गुरुवार तुमचा एक झाला, पुढच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म किंवा सुतक वगैरे आलं तर तुम्ही त्या गुरुवारी फक्त उपास करायचा आहे आणि मग तो गुरुवार काउंट न करता तुमचा तिसरा गुरुवार हा दुसरा गुरुवार पकडायचा आहे. तर अशी ही गुरुवारची महाराजांची पिठलं भाकरीची व्रत कसं करायचं, तुमच्या इच्छा पूर्ण कशा करून घ्यायच्या, त्यासाठी ही पूजा कशी करायची हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तर आजच्या पुरतं इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.